रव्याचे पाकातले लाडू बनवायचे आहे, पण पाक जमत नाही, कधी घट्ट होतो तर कधी पातळ होतो आणि मग लाडू व्यवस्थित होत नाही. मग ही रेसिपी तुमच्यासाठी. तर हाय हॅलो नमस्ते, मी ज्योती स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत रव्याचे पाकातले लाडू. अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे असे आपले लाडू तयार झालेले आहेत. रव्याचे पाकातले लाडू बनवताना बऱ्याचदा पाक बिघडतो आणि म्हणून आपण पाकातले लाडू बनवायचं टाळत असतो. आज मी पाक बनवण्याची एक सोपी पद्धत तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही पाक बनवला तर मी गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी हे पाकातले लाडू बनवत असाल तरीसुद्धा तुमचे लाडू खूप छान होतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला लाडू बनवताना. जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर अर्धा किलो रव्यासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा पाव इथं मी खोबरखीस घेतलेला आहे. एक वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी विलायची मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता जे एक वाटी तूप आपण घेतलेलं आहे त्यामधलं अर्ध तूप यामध्ये घालायचं आहे, म्हणजे अर्धी वाटी तूप आपल्याला रवा भाजताना घालायचं आहे. हे तूप थोडंसं गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये रवा घालायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला अगदी 10 ते 15 मिनिट हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आणि मंद गॅसवरती अगदी 10 ते 15 मिनिट यामध्ये आपल्याला उलटणं असं फिरवत राहायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला रवा भाजलेला आहे. आता यामध्ये 2 चम्मच आणखी तूप घालायचं आहे आणि हे तूप या रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तूप घातल्याने आपल्या रव्याला सुगंध खूप छान येतो, त्यामुळे हे तूप घालणं गरजेचं आहे. आता हा रवा आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता पाक बनवायला घ्यायचा आहे. आता पाक बनवण्याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते, ती म्हणजे आपण जेवढी साखर घेतलेली आहे ती साखर आपल्याला घरातल्या कुठल्याही एका भांड्याने मोजून घ्यायची आहे. मी इथं ग्लासने मोजून घेते, तुम्ही घरातील कुठल्याही भांड्याने साखर मोजून घेऊ शकता. आता 2 ग्लास इथं माझी साखर भरलेली आहे. आता 2 ग्लास साखरसाठी मी 1 ग्लास पाणी घालणार आहे पाक बनवण्यासाठी. आता तुम्ही ज्या भांड्याने साखर मोजून घ्याल त्याच भांड्याने आपल्याला अर्ध भांडं हे पाणी घालायचं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. जेवढी साखर घेतलेली आहे ज्या भांड्याने मोजून त्याच भांड्याने अर्ध भांडं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे आपलं व्यवस्थित हे प्रमाण तयार होतं. आणि आता याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. अगोदर मोठ्या गॅसवरती ही साखर या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळून आपल्याला या पाकाला एक उकळी आणून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पाक बनवला तर अगदी पटकन तयार होतो हा पाक, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता एक उकळी आल्यानंतर यामध्ये 2 चम्मच दूध घालायचं आहे. आता या दुधाऐवजी तुम्ही निंबाचा रससुद्धा घालू शकता. त्यानंतर आता आपल्याला यावरची मळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप सारी मळी आलेली आहे, ही मळी काढून घ्यायची आहे.
त्यानंतर आता आपल्याला मंद गॅसवरती आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. अगदी 7 ते 8 मिनिटातच आपला पाक तयार होणार आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता आता हा पाक चेक करायचा आहे, चम्मचने असा चेक करायचा. एक तारी पाक आपल्याला इथं हवा आहे, जास्त घट्ट पाक अजिबात नको. तुम्ही बघू शकता एक हलकीशी तार तुटत आहे. आता एक दुसरी पद्धत तुम्हाला सांगते, ती म्हणजे एक प्लेटमध्ये आपल्याला असा एक थेंब टाकायचा आहे. तो थेंब असा गोल गुटूक मोत्यासारखा राहिला म्हणजे आपला पाक अगदी व्यवस्थित झालेला आहे. त्यानंतर एक तिसरी पद्धत म्हणजे आपल्याला बोटाने चेक करायचं आहे. दोन्ही बोटांच्या मध्ये एक हलकीशी तार तयार झाली म्हणजे आपला पाक व्यवस्थित हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एक हलकीशी तार तयार होत आहे म्हणजे आपला एक तारी पाक हा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि आता हा पाक आपल्याला या रव्यामध्ये घालायचा आहे. आता मी इथं चाळणीने गाळून घालते, म्हणजे जी राहिलेली मळी आहे ती या चाळणीमध्ये अटकते, त्यामुळे आपल्याला हा पाक गाळूनच घालायचा आहे. आता हा पूर्ण पाक या रव्यामध्ये घालून असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाक घातल्यानंतर खूप पातळ हे सारण तयार होतं, पण काही हरकत नाही. हे सारण जसं जसं थंड होईल तसं तसं हे घट्टसर होत जातं. आता यामध्ये आपल्याला हे पातळ असतानाच वेलची घालायची आहे. इथं मी हिरवी विलायची खलबत्त्यामध्ये कुटून ती घातलेली आहे आणि ही विलायची पावडर आता आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर हे सारण आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. अगदी 5 मिनिटानंतरच तुम्ही बघू शकता घट्टसर हे तयार झालेलं आहे. त्यानंतर आणखी 5 मिनिट झालेले आहे, म्हणजे 10 मिनिटानंतर खूप मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे घट्टसर. आता हे पूर्ण असं उलथण्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम आहे त्यामुळे मी उलथण्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता जर तुमचा पाक घट्टसर झाला असेल तर काय करायचं, 1 कप पाणी गरम करायचं आणि ते यामध्ये घालायचं. अगदी व्यवस्थित हे सारण तयार होतं. आता यामध्ये मी खोबरकीस घातलेला आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी देखील चालते. आता खोबरकीस घातल्यानंतर व्यवस्थित हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सारण थोडंसं कोमट आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. आता हे सारण पूर्ण थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं सारण फुललेलं आहे. आता आपल्याला लाडू बनवायचे आहेत. त्या अगोदर यामध्ये जे उरलेलं तूप आहे वाटीमध्ये आपलं, ते तूप यामध्ये घालायचं आहे. म्हणजे पूर्ण 1 वाटी तुपाचा वापर मी इथं केलेला आहे आणि हे तूपसुद्धा आता या लाडवाच्या सारणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप घातल्याने तुम्ही बघू शकता अजिबात आपलं सारण चिकट झालेलं नाही, हाताला अजिबात चिटकत नाही, त्यामुळे हे तूप घालणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता एक सारखे लाडू वळण्यासाठी आपल्या एका हातामध्ये जेवढं सारण बसेल तेवढं सारण घ्यायचं आणि याचे लाडू वळून घ्यायचे आहे. इथं मी मनुकेसुद्धा लावून घेते, तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावले तरीसुद्धा चालतात. आता अशाच पद्धतीने मी हे सर्व लाडू वळून घेते.
तुम्ही बघू शकता अगदी एका हाताने वळल्या जातात हे लाडू, एवढं मऊसूद असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता एकसारखे मी असेच लाडू तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अर्धा किलो रव्यामध्ये 30 लाडू तयार झालेले आहेत. खूप मस्त मऊसूद असे आपले लाडू तयार झालेले आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे. तुम्ही बघू शकता एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. अगदी पेढ्यासारखे मऊसूद असे आपले लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू खायला खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आता येणाऱ्या दिवाळीला माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी सांगितलेली आहे आणि पाक बनवायचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. खूप सोप्या पद्धतीने मी पाकाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.